जो तमाशा करून ठेवलेला आहे ना या लोकांनी, माझ्याही मराठी बांधवांना, भगिनींना, मातांना माझी विनंती आहे की हे सगळं डोळसपणे गेल्या 5 वर्षामध्ये काय काय घडलंय ना, अनेक लोकांना असं वाटतं. आता मी काय होतं, त्या निवडणुकाच्या सभांमध्ये बऱ्याचदा विषय तेच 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 येतात, पण माझं म्हणणं आहे मी मुद्दामून तेच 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 काही विषय मी मुद्दामून काही मांडतोय, याचं कारण ते 20 तारखेच्या मतदानापर्यंत तुमच्या डोक्यात फिट बसावेत. साहेब बोलून लपला की काय? कुठे? अरे माझ्या तोंडावर एवढे, हा नीट बस रे बाबा. तू भाषण ऐकायला बसलायस का काय वेगळं काही करतोय? हा हो जय महाराज, शांत बस आता. हो त्याला खाली उतरव, ते पडेल कुठून तरी खाली. काय बोलवतो मला आता आठवत, काय बोलवतो? हां तेच तेच विषय. पण ते तुमच्या मनामध्ये त्या शेवटपर्यंत, त्या निवडणुका होईपर्यंत तुमच्या ते आतमध्ये गेले पाहिजेत. आपण लोक अनेक गोष्टी विसरतो. काय झालंय त्या सध्याच्या सोशल मीडियामुळे ना इतक्या रोजच्या रोज धनाधन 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 बातम्या येत असतात, वेगवेगळे काही फुटेजेस येत असतात, सगळेजण त्या मोबाईलवरती लागलेले असतात. एके दिवशी मी बघितलं असे सगळेजण.